पण असं आहे की उद्या ना उठो बरं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर्व गाई पहिले ते दुसऱ्या वेताला आहे. बघू शकतात तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई. आपण पूर्ण खात्री देणार. सडमुख अंगपडी, दुधाची बी गॅरंटी देणार शेतकरी मित्रांनो. बघू शकतात, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, बघू शकतात तुम्ही गाईची क्वालिटी. पूर्ण गाई गाभण आहेत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई. सागर, इकडं आणीला आलं थोडी बस. सागर, ती मध्ये आण. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण गाई विक्रीसाठी. जास्तीत जास्त शेअर करा, शेतकरी मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोचवा. व्हिडिओमध्ये आपण नंबर देणार आहोत, त्या नंबरवर संपर्क करा. गाय खरेदी करून मिळेल शेतकरी मित्रांनो. हिला आण रे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमधील दोनच दात वासरी, 15 दिवस अवकाश आहे. बघू शकतात शेतकरी मित्रांनो, 6 दात आहे. क्वालिटीचं माहेरघर गोमाता डेअरी फार्म. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई शेतकरी मित्रांनो.